तर हे बघा मित्रांनो, आता आलोय आम्ही समृद्धीवर. समृद्धीवर गाडी चालवण्याचा एक वेगळाच आनंद आहे, पण काही टेन्शन नाही, मागं पुढं कोणी नाही, फक्त ॲक्सिलेटरवर पाय ठेवायचा, कमी जास्त करत आपलं 80-100मध्ये चला हळूहळू हळूहळू, काही टेन्शन नाही. आता आता काय आम्ही बराबर जेवायला वगैरे सगळं आणलेलं आहे करून, कारण की मागच्या वेळेस थोडा त्रास झाला होता येताना परवाच्या दिवशी. कडक कसं समृद्धीवर कुठंच जेवायला वगैरे असं जवळपास नाही 100 किलोमीटरवर, तर त्यामुळं पाणी वगैरे सगळं आणि नमकीन वगैरे जोशीच्या नानाचे घरचीच दुकान आहे, तर चांगलंच खायला वगैरे सगळं आणले आणि स्वयंपाक बनवून पण आणलेला आहे, टिफिन वगैरे. आता जिथं भूक लागली तिथं आपल्याला थांबता येते आणि काय टेन्शन नाही आहे. आता संध्याकाळी मला वाटतं एक 7-8 वाजेपर्यंत आम्ही पुण्याला पोहोचणार असं वाटतंय. तर बघू हळूहळू जायचं, आपल्याला काय घाई नाही, गडबड नाही, जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ व्यवस्थित आपल्याला निघायचं आहे. तर चला समोर करतोच तुम्हाला आणखी अपडेट.